ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कुत्र्याने चावा घेतलेल्या कुमारी नंदिनी वाईंगडे हिला मदत करावी व शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. पुरोगामी वृत्तपत्र विक्रेता संघटना इचलकरंजी. भटक्या कुत्र्याने चावा घेतलेल्या कुमारी नंदिनी वाईंगडे ही जखमी झाली असून हिच्या दवाखान्याच्या खर्चासाठी इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासनाने मदत करावी व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशा आशयाची मागणी पुरोगामी वृत्तपत्र विक्रेता संघटना इचलकरंजी यांच्या वतीने इचलकरंजी महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संगेवार यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. या निवेदनावर संघटनेचे शिवानंद रावळ, शिवगोंडा खोत, अण्णा गुंडे, अमोल मुसंडे, नारायण शिंदे, कृष्णा हजारे, महादेव चिखलकर यांच्या स्वाक्षरी आहे.